नमस्कार, मी आपल्या कल्याण पश्चिमेतील आग्रा रोड रामदेव हॉटेलजवळून बोलत आहे. हा या परिसरातील राहणारा अभिजित सदाशिव गोंडेकर हा दिनांक 22 तारखेला या परिसरातून आपल्या घरी चालला होता. त्या इथून जात असताना त्याला काही दोन जण आले आणि त्याच्या खिशामध्ये मोबाईल वगैरे होता, तर त्याच्याकडनं जबरदस्ती करून खोटं बोलून त्याचा मोबाईल घेऊन गेले. सदर मुलगा त्याला रात्रीच्या वेळी बरंचसं दिसतच नाही, तरी देखील तो आपल्या या काठीने आपला मार्ग काढत आपल्या घरी जात असतो. सदर प्रकार घडल्यानंतर तो स्वतः आपले स्थानिक पोलीस स्टेशन आहे तिकडे तो रात्री गेला. त्यानंतर एक 9:30च्या दरम्यान तो तिकडे गेला असताना तिकडे त्याला नंतर 11:15ला सांगण्यात आलं की तू दुसऱ्या दिवशी ये. त्यानंतर तो दुसऱ्या दिवशी सकाळी देखील महात्मा फुले पोलीस स्टेशन येथे गेला. त्यानंतर त्याच्याकडनं एक मोबाईल गहाळ झाल्याची तक्रार त्याच्याकडनं तसा एक फॉर्म भरून घेण्यात आला आणि त्याला सांगितलं की तू घरी जा, तुझा मोबाईल आम्ही ट्रेस करून तुला परत मिळवून देऊ. खरं तर या घटनेचं गांभीर्य बघता या प्रकरणामध्ये FIR होण्याची आवश्यकता होती, परंतु FIR झालेली नाही. तरी माझी संबंधित जे महात्मा पोलीस स्टेशन आहे त्यांना विनंती आहे की सदर प्रकरणाला गांभीर्याने घेऊन या प्रकरणामध्ये FIR नोंदवून पुढील तपास हा करून त्याला त्याचा मोबाईल देण्यात यावा. धन्यवाद.